सौ चंद्रभागा सावंत, वय ६० वर्षे, राहणार सातारा, यांना मार्चमध्ये भूक न लागणे, जेवण न जाणे, हातपाय दुखणे असे त्रास होत होते. दिवसेंदिवस त्यांचा त्रास वाढतच होता.
मला अजिबात भूक लागत नव्हती. जेवणच जेवायची इच्छाच होत नव्हती. झोप खूप यायची. जेवण बघितलं की उलटी यायची. हातपाय खूप दुखायचे, झोप खूप यायची. सारखं झोपून राहावंसं वाटायचं.
स्थानिक डॉक्टरांकडून उपचार घेतले, परंतु त्यांच्या तब्येतीत काही सुधारणा होत नव्हती. त्यानंतर त्यांनी एका पोटविकार तज्ज्ञाकडे दाखविले. तेथे काही दिवस उपचार घेतले, तरी देखील त्यांच्या तब्येतीत सुधारणा होत नव्हती.
गावठी औषधानं काही फरक पडला नाही. त्याच्यानंतर आम्ही फॅमिली डॉक्टरांच्याकडं 3-4 महिने सलग औषधं चालू केली काविळीवरची, तरी पण कसलाच फरक वाटला नाही. जेवण तर अजिबात जात नव्हतं.
पुण्याच्या liver तज्ज्ञांनी तपासणी केली असता ऑगस्टच्या रिपोर्टनुसार त्यांचे टोटल बिलीरुबिन 14.68, डायरेक्ट बिलीरुबिन 12.88 व SGOT 126 इतक्या प्रमाणात वाढले होते.
ज्यावेळेला पोटाची सोनोग्राफी ती जूनमध्ये केली त्यावेळेला असं लक्षात आलं लिव्हरला काहीतरी गडबड आहे आणि त्यामुळं आईचा अशक्तपणा वाढत चालला आहे आणि ते आजारी पडत चालले.
तज्ज्ञांनी त्यांना liver cirrhosis झाल्याचे सांगितले. त्यांचे पोट खूप प्रमाणात फुगले होते. पोटात सतत पाणी होत होते.
साताऱ्यातील नामांकित पोटविकार तज्ज्ञांना आईला दाखवल्यानंतर त्यांनी त्याची केस स्टडी केल्यानंतर त्यांनाही जाणवलं की लिव्हरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे आणि त्याच्यावर त्यांनी उपचार चालू केले. उपचार सुरू राहिले, परंतु आजार काही बरा झाला नाही, उलटा तो वाढत गेला.
तज्ज्ञांनी त्यांचे liver 80 ते 90% खराब झाल्याचे सांगितले. त्यांना liver ट्रान्सप्लांट केल्याशिवाय कोणताही पर्याय नसल्याचे सांगितले होते.
मला समजलं की liver डॅमेज करणारा liver cirrhosis नावाचा एक भयंकर आजार आता आमच्या आईला झालेला आहे आणि त्यातून फक्त liver बदलणे किंवा liver ट्रान्सप्लांट करणे हा एकमेव उपाय असू शकतो.
नातेवाईकांनी रुग्णाचे वय पाहता ऑपरेशन न करण्याचा निर्णय घेतला. चंद्रभागा यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चाललेली. नातेवाईकांनी तर त्यांची आशाच सोडून दिलेली. परंतु एक दिवस त्यांना modern homeopathy ची माहिती मिळाली आणि त्यांनी शेवटचा पर्याय म्हणून modern homeopathy चा मार्ग निवडला
Modern homeopathy चं मेन ऑफिस गाठलं. त्या ठिकाणी आम्हाला डॉक्टर विजयकुमार मानेंनी आमची केस पाहिली, सर्व रिपोर्ट पाहिले.
आणि हाच मार्ग त्यांच्या जीवनातील आशेचा किरण ठरला. ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात त्यांनी modern homeopathy ची औषधोपचार सुरू केले.
औषधोपचार सुरू केल्यानंतर अगदी 8 दिवसांतच त्यांचे बिलीरुबिन 14.88 वरून 12.75 इतके कमी झाले.
जे रिपोर्ट चिंतादायक होते, बिलिरुबिन वाढत होतं, liver फंक्शन टेस्ट ज्या धोकादायक वाटत होत्या, ते सर्व रिपोर्ट आता मायनसकडं किंवा कमी कमी व्हायला लागलेले होते.
त्यांना जेवण जाऊ लागले, त्यांना भूक लागू लागली, त्यांच्या हातापायांची सूज कमी झाली, पोटात पाणी होणे बंद झाले.
पहिली गोष्ट म्हणजे तिला भूक लागायला लागली. भूक लागल्यानंतर तिला स्वतःहून चालायला येऊ लागलं.
एक महिन्याच्या उपचारानंतर त्यांचे बिलीरुबिन 14.88 वरून 5.59 इतके कमी झाले. त्यांच्या तब्येतीत आता हळूहळू सुधारणा होत आहे.
आता मी पूर्णपणे पहिल्यासारखी चालू शकते, हिंडू फिरू शकते.
नातेवाईकांच्या व रुग्णाच्या आशा modern homeopathy च्या उपचारामुळे पुन्हा पल्लवित झाल्या. ऑक्टोबरच्या रिपोर्टनुसार म्हणजे अगदी 2 महिन्यातच त्यांचे बिलीरुबिन 2.15 इतक्या प्रमाणात कमी झाले.
Modern homeopathy तील जे औषधं या ठिकाणी आपण घेतो ते औषधं इतकी घेण्यासाठी सोपी आहेत की त्यासाठी रुग्णाला दुसऱ्या कोणाची मदत लागत नाही. स्वतः रुग्ण स्वतःची औषधं स्वतः घेऊ शकतो.
सौ चंद्रभागा सावंत यांना पूर्वीचा कोणताही त्रास होत नसून त्यांना liver ट्रान्सप्लांट करण्याची देखील गरज भासत नाही. ते आता पूर्वीपेक्षा सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.